Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार सुहास बाबर यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक झाली आहे. मायणी रस्त्यावरील खाऊच्या गाड्यांचे पुनर्वसन करण्यासाठी राष्ट्रवादीने आक्रमक भूमिका घेतली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी आमदार सुहास बाबर यांच्यासह वैभव पाटील यांच्यावर हल्लाबोल केलाय. मायणी रस्त्यावरील खाऊचे गाडे गारडीच्या टेकावर नेऊ नयेत, खाऊच्या गाड्यांचे विटा शहरातच पुनर्वसन करावे अशी मागणी पंकज दबडे यांनी केली आहे.
तीन दिवसापाठीमागे विट्यात नगरपालिकेचा सुपर स्वच्छता लीगमध्ये पहिला क्रमांक आल्याबद्दल विद्यमान आमदारांनी त्यांचा सत्काराचा समारंभ आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात त्यांनी स्वच्छता कर्मचारी व अधिकाऱ्यांचा सत्कार केला. त्या सत्काराच्या भाषणात त्यांनी ज्या मुद्द्या ज्या मुद्दा त्यांनी बाहेर आणला, मायणी रोडचे सर्व खायचे खाण्याचे गाडे हे सर्व गाडीला घेऊन जातात, या यासाठी आज आपण आम्ही इथं बसलेलो आहे, जमलेलो आहे. कारण हा असा विषय आहे की आत्तापर्यंत आमदारांनी तीन ते चार वेळा हा मुद्दा त्यांनी बाहेर आणला आहे की इथले मी गाडी गाडी काढणार आहे, गाडी काढणार आहे. गाडी काढून हा कसला विकास करणार आहेत? कारण त्या गाड्याची काहीतरी त्यांनी सोय केली पाहिजे होती. विट्यात खानापूर रोड, कराड रोडला बरीच जागा शिल्लक आहे. जागा शिल्लक असताना ह्यांनी हे सर्व गाडी गाडी टेकावून न्यायचे हा यांनी कोणता विषय काढला? कारण विट्याचा विकास करायचा असला तर तुम्ही त्याचं काही नियोजन केलं पाहिजे. तुम्ही त्यांना दम देता प्रत्येक वेळी का?
आमचा असा विषय आहे, आमचा असा प्रश्न आहे की या विषयात दुसरे जे नेते आहेत विट्यातले ते काय बोलत नाहीत, ते गप काय आहेत? काय दोघांचं काय ठरवून चाललं आहे? कारण त्यांनी परवा एक आंदोलन केलं एस टी स्टँडचं. स्टँडमध्ये ज्यावेळी गुडघ्यावर खड्डे होते, चिखल होता, लोकांना जायला येत नव्हतं, त्यावेळी हे नेते तिथं बघायला कधी गेलं नाही. त्यांना जाता दिसते जातं रोडला, बाबा इथं लोकांची परिस्थिती खराब आहे, त्यांच्या कानावर येत नाही का? आता समजा हे गाडे गाडी घेऊन चालले, हे बोलले परवा, त्या विषयात हे काय बोलत नाहीत, हे गप का? हा त्यांचा मला प्रश्न आहे माझा. कारण आमदारांना इथला विकास करायचा आहे का स्वतः गाडी टेकावून स्वतःचा तिथला विकास काय करून घ्यायचा आहे, हा आमचा प्रश्न आहे. एक नेता विट्यातला गाड लावतोय, दुसरा नेता गाड गाडं काढायचं काम करतोय, हा कसला विकास चालू आहे? राष्ट्रीय महामार्ग अतिक्रमण काढायची सुपारी आमदार सुहास बाबर यांनी घेतलेली आहे का? हा त्यांना आमचा प्रश्न आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज होत असलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पंकजभाई दबडे, विटा शहराचे अध्यक्ष आमचे सुतारसाहेब सुहास कुलकर्णी, जिल्ह्याचे चिटणीस राजभाई लोखंडे. खरं तर अहमदनगर सांगली या राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेबांच्या हस्ते काही दिवसापूर्वी, काही वर्ष आपल्या एका वर्षापूर्वी झालेलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर या विट्यामध्येच त्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं होतं. हा रस्ता अहमदनगरपासून सांगलीपर्यंत जातोय, विटामार्गे चार पदरी हा रस्ता होतोय. या रस्त्यामुळं या विभागातील या विभागातील सगळ्या गावांचा विकास होईल अशी धारणा ठेवून हे रस्त्याचं जाळं निर्माण करायचं काम केंद्र सरकारच्या वतीनं चालू आहे. खरं तर हे सगळं चालू असताना रस्त्याच्या कामाच्या बद्दल बोलणं चालणं या गोष्टी चालू असताना काल परवा विटा नगरपालिकेचा एक कार्यक्रम झाला आणि त्या विटा नगरपालिकेच्या कर्मचारी सत्कार कर्मचाऱ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय या विभागाचे आमदार सुहासभैया बाबर यांनी सांगितलं की सगळे खाऊची गल्ली आहे ती मी ह्याला घेऊन जाणार आहे गार्डीला, त्यांच्या कॉलेजच्या समोर. आणि मग तिथं घेऊन जाताना आता पंकज भैयांनी जो प्रश्न उपस्थित केला की विट्यामध्ये असे काही रस्ते नाहीत का? कराड रोड आहे, खानापूर रोड आहे, तासगाव रोड आहे, इंटरनल काही आरक्षण टाकलेल्या जागा आहेत, यामध्ये ते विकसित करता येत नाहीत का? आणि मग त्यांनी जो आता प्रश्न उपस्थित केला आहे की मग हे तुम्हाला इथे करता येत नाही आणि तुम्ही विटा शहराच्या बाहेर त्यांना घेऊन जाताय, खरं तर हे आमदारांचं अपयश आहे.
असं त्यांनी स्पष्ट आता सांगितले की तुम्हाला ते जमत नाही, तुम्ही फक्त कार्यक्रम एक आणि तुम्ही कार्यक्रम करताय दुसरा, आणि असं गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊन हा कसला तुम्ही विकास करताय. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून खरं तर आमदार कैलासवासी आमदार अनिल भाऊनी या मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं आणि त्याच रस्त्यावर जगणाऱ्या सर्वसामान्य माणसांच्या पोटावर पाय देण्याची भूमिका ही तुम्हाला कशी काय शोभते हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आमचं या सगळ्या अनुषंगानं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी फार अतिशय चांगलं उदाहरण पुण्यामधलं दिलं होतं की एक सरपंच होते आणि अजितदादा पहाटे सहा वाजता गेले. खरं तर अजितदादा हे विकास पुरुष म्हणून इथं महाराष्ट्रामधून काम करतात. महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कामाची पद्धत वेगळी आहे, त्यांच्या कामाची कॉपी तुम्ही करायला जाऊ नका. खरं तर तुम्हीच सरपंच आहे इथं. तुम्ही म्हणला की मी आता अजितदादांच्या भूमिकेत, तो अजितदादा असं कोणाचं घर काढा कोणाचं गाडं काढा अशी अजितदादांची भूमिका नाही, त्यांची विकासाभिमुख भूमिका आहे आणि विकासाभिमुख भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून चालवण्याची भूमिका इथं तालुक्यामध्ये पंकजभाई दबडे आहेत, मी आहे स्वतः, तालुक्यात अनेक कार्यकर्ते नव्यानं जोडले गेलेले इथं आहेत. त्यामुळं अजितदादांचं काम करायला आम्ही सक्षम आहे. महायुती म्हणून कधी तुम्ही आजच्याला कधी तुम्ही आमच्या संघ आजच्याला आम्ही तुमच्या संघ असो, भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये हा फॉर्म्युला आहे, देशामध्ये आम्ही एन डी एच्या बरोबर आहे, हा विषय वेगळा आहे. पण इथं आमची एवढंच मत आहे की सर्वसामान्य गोरगरीब जे रस्त्यावर ज्यांचं हातावरचं पोट आहे या लोकांच्या पोटावर तुम्ही उठू नका, गरिबांच्या पोटावर उठाल तर याद राखा, या सर्व गोरगरिबांच्या पुनर्वसनासाठी तुम्ही तुमच्या आमदारकी पणाला लावा, आम्ही त्याला तुम्हाला मदत करू. परंतु अशा पद्धतीने गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा पद्धतीचा अन्याय आम्ही सहन करणार नाही. तर त्यांच्या पुनर्वसनासाठी रस्त्यावरचा संघर्ष आम्ही इथं सन्माननीय पंकजभाई दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करू, अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून घेतलेली आहे.
तुम्ही महायुतीमधील घटक पक्ष आहात, मग हे राजकारणासाठी तुम्ही आरोप करताय का ते राजकारण करतायत?
नाही, राजकारणासाठी कोण ह्या गाड्यांचा वापर करत असेल तर विषय वेगळा आहे. कारण आता पंकजभाईंनी सांगितले की ज्यांनी हे गाडी लावले ते याच्यावर काय बोलत नाही आणि ज्यांनी काढायला लागले ते ह्याच्यावर सरळ सरळ भूमिका घेतात की काढायसाठी. महायुती म्हणून राजकारण हा भाग वेगळा आहे. या शहराचा या भागाचा विकासाचं स्वप्न जसं त्यांचं आहे तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून या शहराचं या तालुक्याचा विकास व्हावा यासाठी ते आमचंही स्वप्न आहे. त्यासाठी तुम्ही बघितलेली स्वप्न आम्ही साकार करायचं काय काम आहे? या तालुक्यानं बघितलेलं जे स्वप्न आहे विकासाचं त्याच्यामध्ये योगदान देण्याची भूमिका ठेवून त्याच्यामध्ये काम करण्याची भूमिका ठेवून काम करायची भूमिका आमची आहे. येणाऱ्या सोळा तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या तालुक्यातील अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही अजितदादांना भेटून मागणी करणार आहे.
खाऊगल्ली हलवण्याचा प्रयत्न केला तर तुमचा अ, कशा पद्धतीचा विरोध राहणार?
पंकज भैया दबडे यांनी या पाठीमागे एक झलक आपल्या सर्वांनी बघितलेली आहे की रस्त्यावर अतिक्रमण नसताना सुद्धा राजकारणासाठी एका पावभाजीचं दुकान हटवण्याचा प्रयत्न नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून काही लोकांनी केला. तो डाव पंकज भैया दबडे आणि आम्ही सर्वांनी उधळून लावलेला होता. तसेच गोरगरिबांच्या जर पोटावर पाय येत असेल तर त्यांच्या पुढं एक पाऊल आम्ही असणार आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.